फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. तर आज आम्ही चाललो आहे वर्सोवा कोळीवाड्यातलं ग्रामदैवत असलेली हिंगळादेवी, तिच्या दर्शनासाठी आम्ही चाललेलो आहे. तर चला आपण जाऊयात दर्शनाला आई माऊलीच्या. आम्ही निघालेलो आहे, सायली, प्राची आणि मामी, आम्ही चौघच जण चाललो आहे. अचानकमध्ये आमचा प्लॅन ठरलेला आहे. तर चला आपण जाऊया हिंगला देवीला.
पहिल्यांदा.
आम्ही आता पोहोचलेलो आहे घाटकोपरला आणि घाटकोपरवरनं आता मेट्रोने जाणार आहे.
फर्स्ट टाइम बसते, मेट्रोमध्ये बसते, मला काय माहिती नाही.
बजे निकलेंगे तो ओके ओके.
आता आम्ही आलो आहे वर्सोवाला मेट्रो स्टेशनला. मेट्रोनी आलो आम्ही घाटकोपर टू वर्सोवा. तर आता आपण जाऊया तिकडनं, बस किंवा ऑटो असेल त्याच्याने आपण जाणार आहोत. सो आता डायरेक्ट तिकडे जाऊनच भेटूया. आम्ही आलेलो आहे वर्सोवा कोलीवाड्यामध्ये. तर ठाण्यावरनं आम्ही घाटकोपर रेल्वे, नंतर ना मेट्रो आणि मग इथे ऑटोनी जवळच आहे. तर चला आता जाऊयात आईच्या दर्शनाला. ह्या कुठे गेल्या मामी, मी, ह्या दोघी बघा.
गाईज, आत्ता आम्ही आलेलो आहे हिंगलादेवी ज्यांच्या साक्षात अंगात येते त्या कृष्णा आई त्यांच्या घरी आलेलो आहे. तर त्यांना भेटूयात आणि थोडी आईची माहिती घेऊयात आपण. बरे आहे नाही? सायली.
मंदिरात जाऊन आली.
हो.
बस रे घरात. बोललं तर की तिची या घरात सहावी पिढी आहे.
तुमची?
म्हणजे ती छोटी मुलगी असं भेटलेली आहे.
अच्छा.
माझे सासऱ्याचे आजोबा तिच्या ह्या घरात म्हणजे सहावी पिढी चालू आहे.
सहावी पिढी.
ती आहे ते.
अच्छा.
म्हणजे घरात मागितली, नंतर तिने गावकीत मागितली, तिला गावकीत दिली नंतर, पण पहिली ती इथे आहे.
तुमच्या घरी आलेली आहे.
एक मिनिट चालू आहे.
अच्छा, मग तुम्हाला आता म्हणजे किती वर्ष झाली असत?
आता मी जर मला तिने पकडला म्हणजे माझ्या अंगाला वारा घेतला, आता मी चौथी पिढी नाव.
अच्छा.
चौथी पिढी.
चौथी पिढी.
एवढी वर्ष हाय तिचं सर्व गोंधळ होते सर्व, आणि अंगाला वारा घेतला नव्हता तिने. ते पूजेच्या टायमाला कोण घेतलं, एक वर्ष आर करून गोंधळ.
अच्छा.
कोण घ्यायची नाही त्या टायमाला ती भरायची अंगाला, पण उर्जण होता तिचा.
अच्छा.
जेव्हा मग मी लग्न होऊन इथे आलो त्या वर्षी गोंधळ नव्हता, तेव्हा काय नाही. त्याच्यानंतर गोंधळ होता ते दिवस गेले, ते नाही घ्यायला. त्याच्यानंतर ती घेतल्यावर माशी फुटली का मी रोज तुम्हाला असं दाखवणार 8 ते 10 वर्ष.
अच्छा.
आणि तिने माझ्याबरोबर तेवढी केली तिने पुरी 8 ते 10 वर्ष. मला बाहेर पडायला ना दिले गोंधळ. आणि तेव्हा तर 8 वर्ष झाली, 10 वर्ष 4 दिवसाची अंघोळ करून बी तिने मला कार्याला उभी केली, तेव्हाची ती फुटली.
अच्छा. अच्छा. मग किती एक वर्षाने गोंधळ असतो? एक वर्ष हे वर्ष नसेल, पुढल्या वर्षाला.
एक वर्ष आत नाही, 2023ला झाला, तर 24ला ना 25ला.
25. अच्छा. ठीक आहे.
पुढे जायला दिलंच नाही.
गोंधळामध्ये.
हो, गोंधळाला पाली दिली. एक गोंधळाला आबोशा होता आणि ती बोली मी कार्य करीन, पण मला घराच्या बाहेर नाही निघायला दिलं. तिचं कार्य तिने करून घेतलं. त्याच्यानंतर आला आम्हाला सुवेल झाला एक जाऊ माझी बालक, ते पण जायला नाही तिथं. नंतर गोंधळ आला आणि 6 ते 6 जावा, आम्ही 7 जावा आहो 4 काकाच्या, एकाचं लग्न नव्हतं झालं, 6 जावा, 7 ते 6 जावांना आम्हाला अडचण दिली.
साई.
6 जणींना, तिघींना 3 दिवस, तिघींना 4 दिवस. तो खेळ मोठा तिथं वाटला.
एकदम एवढ्या सहा जणींना बाजूला बसवायचं म्हणजे.
तिघींना 4 दिवस, तिघींना. आता मला 4 दिवसाचं आंघोळ करून तिने मला कार्याला उभी केलं ना, मला तशीच करायचंच आहे कार्य.
मग मान तुमचाच असतो पहिला.
यो आता मान 3 घराणा आहे, हा अख्खा गाव, पण जो गोंधळाचा मान आहे ना तो 3 घराणा.
अच्छा. हा.
पहिली फेरी निघते 8 साडेआठला, ती खंडोबाची निघते, आणि ही अग्निकुंडाची निघते ती रात्री 12 निघते, रात्री 12 निघते.
खंडोबाची. अच्छा, पकडले. अच्छा.
म्हणजे एक काय हिंगळा देवीचं कोंड आहे ते आमच्या घरून आहे, आणि एक वेलीचं कोंड आहे ते एक दुसऱ्या घरचं आहे.
अच्छा.
ती 2 कुंड निघतात रात्री 12.
मग ते असं म्हणजे कोणला देवी सांगते तिच्यात देतात की?
ना आता आमचं कसं घराणे हा नाही, मग आमचं कसं कोणा ते पहिला कसं नवीन सून आली का कोणतरी घ्यायला,
हा.
हा.
अच्छा.
आता बी तसंच आहे, पण कोणतरी नवीन सून आले का आमचं घेते.
अच्छा.
आणि तिची मर्जी असली मला दे हे घेतलं तसं तिची मर्जी असली तर ती कोणाला घ्यायला नाही देणार ना, माझ्या बालकाला पाहिजे ते मग मलाच घ्यायला लागेल.
हा.
आता 2 वर्षापूर्वी तुम्हालाच घेतला होता कोण?
21ला ते आता मला चालायला ना बोलायला ना तरी ना मला माझं कार्य तिशीच करायचं, माझं लास्ट कार्य एवढं बी ती बोलून घेतलं तिने माझ्या ह्याच्यात.
21ला.
माझी तब्येत बरी ना, उभं राहायला
बरोबर, आपल्या
हा, तेच.
काय आता काय ते
वयोमानाने होत नाही.
मग ती तुम्हालाच फक्त हे केलेली आहे, बाकी कोणालाच नाही तिने हे केलं अख्ख्या गावात?
आता एक आगरी आहे तिथे आतमध्ये, पण तिला माहिती, तिला आवडते ती घेते.
हा.
ती बोलली माझ्यात हिंगला देवीचं आहे. मी बोलू ना, नाही बोलून शकेन, माझ्यातच आहे, तुला ना.
हा.
तिला आवडते ते आहे.
हो, बरोबर.
ते हाय, तसं ना हाय. आता मला ती नाही आहे पुढे त्याला.
बरोबर.
ती तिची मर्जी आहे.
तिला पण कळते ना आपली तब्येत पाणी सगळं बालकांना कशी.
ती तिची मर्जी आहे, तिची मर्जी आहे. असं ना, आता ती बोलते, ती खरं खोटं तिला माहिती, देवीला माहिती.
तिला माहिती, बरोबर. ती आपल्याला दाखवते, आपण काय सांगतो.
आणि तेवढी वर्षी तिने घालविली, तेव्हा ती माशी मी बोलून घेतलं नाही, तेवढं पुरे तिने दिवस केले.
हो.
तेव्हाच असं वाटलं का ते उद्या आहे ती बघ. आता मला लॉकडाऊन झालं तसं देऊळ बंद केलं.
आता आमचं कृष्णाईसोबत भेटून तिला आम्ही माहिती वगैरे विचारलेली आहे. तर चला आता बघूयात, थोडं इथे फिरतो आणि मग निघूयात आपण पुन्हा घरी जायला. सो गाईज, आत्ता आम्ही आलेलो आहे वर्सोवाच्या धक्क्यावरती. तर बघू शकता, मस्त समुद्राला लाटा आलेल्या आहेत. आपले कोणच्याच बोटी नाही, जनामावशी यांची होती बोट पहिला. ते लोक गणपती विसर्जन त्यातच करायचे. सो बघू शकता, मस्तपैकी समुद्र किनारा, वरसावची जेटी.
भिजायचं का थोडं जाऊन पुढे? नको भिजायला. बस तिथे.
सो इथं होऱ्या बिऱ्या पण आहेत, आम्ही फोटो काढलेले आहेत मस्तपैकी. बघू शकता, मस्तपैकी व्ह्यू आहे लाटांचा, लाटा. ते आम्ही आता बीचवरती, म्हणजे ते जेटी आहे छोटी वर्सोव्याची, तर तिथे आम्ही आलो बीचवर फोटो काढायला. तर फोटो वगैरे काढली, जेटी बघितली, आता आम्ही घरी चाललेलो आहे. सो चला, इथेच हा व्हिडिओ मी एंड करतोय. थोडा पाऊस पण आहे.